किती वाजता येणार?
5 वाजता.
2 वाजता या.
बर, मम्मी आहे ना?
हां.
मम्मी आहे की तवर आहे ना?
मम्मी क्लासला जाते.
हो, मम्मी 5 वाजता जाणार ना क्लासला. तुला बाळ आहे ते. हं?
ते संग माझ्यासोबत पण झोपतो.
हो, मग इकडे झोपवलंयस तू आणून.
हां.
गुड मॉर्निंग म्हणायचं त्याला.
ते कधी पण उठतं, पण आता उठत नाही.
होय.
हां.
तू स्कूलला नाही गेली ना? सुट्टी काय आहे आज स्कूलला? कशाची?
2 दिवस सुट्टी आहे.
हो.
हां.
क्या बा, व्हेरी नाईस.
आज मी तुझ्या सोबतच राहणार. आज मी तुझ्या सोबतच राहणार.
माझ्यासोबत?
हां.
अगं पण मी जाणार आहे आता बाळा, काम आहे ना.
आता
हो, काम आहे आता, आंघोळ करायची.
दादा मामा
त्याचं काढून काय करायचं?
दादा मामा, त्याचं काढून आपण स्लाईम सोबत खेळायचं.
हां. होय.
हां. वास घेऊन बघ ना. किती छान आहे.
नको मला. छान आहे.
दादा मामा,
हो.
हे काय माहिती का?
काय?
हे जादू स्लाईम आहे.
होय.
हा, त्यात सापडली आहे.
कशात सापडले त्याच्यात ना?
ह्यात. हा.
बॉक्समध्ये काय काय दाखव बरं मला त्याच्यात. त्याच्यात सापडलं ना तुला?
हा. दादा मामा, दादा मामा,
हो. ये. आणि वैभव बनवते लाडू. काय बनवते बाबू?
लाडू.
लाडू बनवते. हे बघा लाडू. लाडू कोणाला बनवतेस?
मामाला.
मामासाठी लाडू बनवते. <laughs> बनवा. कोणी शिकवले तुला लाडू बनवायला?
आईने.
आईने शिकवले? छान जमतात की लाडू. हे बघा, हे आमच्या वैभवीने बनवलेले लाडू, वैभवीचे लाडू आणि आमची वैभवी. हा ना बाबू? किती गोड
छान झालाय.
लाडू झालाय बनवून?
हा.
दाखव मला.
हे बघ.
हे आमच्या वैभवीचे लाडू, मस्त. आता काय करायचं त्या लाडूंचं?
लाडूला यात टाकायचं आणि बनवायचं.
आणि बर, कोणाकोणाला देणार लाडू ते?
मामाला देणार.
मामालाच देणार, पप्पाला मम्मीला नाही देणार?
पप्पा मम्मी करतात.
<laughs>